मुग्धाचे अंग तापाने फणफणत होते. पूर्ण शरीर अंगदुखीने मोडून निघाले होते. त्यात स्वयंपाकाची जबाबदारी. ती कशीबशी भाजी चिरत असताना तिचा छोटा दीर राज पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आला. मुग्धाची अवस्था पाहून तो तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाला, वहिनी, तुला तर खूप ताप आहे. हो, मुग्धा क्षीण स्वरात म्हणाली. सकाळी तर मी ठीक होते, दुपारपासून अचानक ताप आला. अगं मग स्वयंपाक कशाला करतेस? मी काहीतरी स्विगीवरून मागवतो ना, राज हातात मोबाईल घेत म्हणाला. तू फक्त बाहेरचे खाणे खायचा बहाणा शोधत असतोस. काही नको, मी ठीक आहे, पटकन होईल तयार जेवण, मुग्धा म्हणाली. बरं बाबा, नाही मागवत बाहेरचे खाणे, पण दादाला सांगितलेस का? राजने तिला विचारले. नाही रे, विनय तसाही परवा येणारच आहे. त्याला सांगितले तो उगाच काळजी करत बसेल. होईल माझा ताप बरा, मुग्धा समजावणीच्या सुरात म्हणाली. अरे पण. राजची काळजी काही कमी झाली नव्हती, पण त्याला मुग्धाने धीर दिला आणि म्हणाली, काही हरकत नाही, किरकोळ तापच तर आहे. तू जाऊन अभ्यास कर, जेवण तयार होताच मी तुला बोलावते. म्हणे जेवण तयार होताच मी तुला बोलवते. मुग्धाची नक्कल करत तिला चिडवत राजने तिच्या हातातील चाकू हिसकावून घेतला आणि म्हणाला, आज मी बनवतो जेवण, तू जाऊन आराम कर. नाही नाही, झोपले तर अजून मी आजारी पडेल. मुग्धा काही शांत बसायला तयार नव्हती. ती म्हणाली, मग आपण दोघं मिळून स्वयंपाक करूया. आणि ते दोघंही एकत्र स्वयंपाक करू लागले. मुग्धाचा नवरा विनय कंपनीच्या कामानिमित्त 3 दिवसांसाठी बाहेर गेला होता. विनयसारखा प्रेमळ नवरा मिळाल्याने मुग्धा तिच्या संसारात फार खुश होती. ती स्वतः प्राथमिक शाळेत शिक्षिका होती. सासू सासरे गावी राहत होते. तर मुग्धाचा 21 वर्षाचा दीर राज स्पर्धा परीक्षेची तयारी करत असल्यामुळे त्यांच्यासोबतच राहत होता. त्या सगळ्यांचे आयुष्य फार सुखात चालले होते. उणीव फक्त एवढीच होती की 10 वर्षे सुखी वैवाहिक जीवनानंतरही मुग्धा आणि विनयला मूलबाळ झाले नव्हते. आता मुग्धा 35 वर्षाची झाली होती. जेव्हा ती तिच्या वयाच्या इतर शिक्षिकांना त्यांच्या मुलांसोबत पाहायची तेव्हा तिला खूप दुःख व्हायचे आणि याच वेदनेपायी ती आता डायरी लिहू लागली होती. राजने भाजी केली तर मुग्धाने पोळ्या. राजने आता तिला खुर्चीवर बसायला सांगितले आणि किचन मी आवरतो म्हणून हट्ट केला. मुग्धा बिचारी शांतपणे खुर्चीत बसली. तिने डोके मागे टेकवले आणि डोळे मिटले. वातावरण एकदम शांत होतं, पण राजच्या मनात परत आता वेगळेच वादळ घुमू लागले होते, ज्याचा आवाज मुग्धाला आजतागायत जाणवला नव्हता. राजची मान हळूहळू आता मुग्धाकडे वळली होती. त्याच्या मनातील वासनेचा सैतान आता जागा झाला होता. डोळ्याच्या कोपऱ्यातून तो मुग्धाला वासनांध नजरेने न्याहाळत होता.
सगळं काम झालं का? भांड्यांचा आवाज बंद झाल्याचं लक्षात आल्यावर मुग्धाने अचानक डोळे उघडले. राज पटकन स्तब्ध झाला आणि म्हणाला, हो वहिनी, करतोच आहे. मग त्याने पटकन उरलेले काम उरकले आणि जेवण डायनिंग टेबलवर नेऊन ठेवले. मुग्धाने जेमतेम 2 पोळ्या खाल्ल्या, त्याही राजच्या सांगण्यावरून. तो जबरदस्तीने तिच्या ताटात भाजीपोळी टाकत होता. सगळे आवरून झाल्यावर मुग्धा झोपायला जायला लागली तेव्हा राज तिला थांबवत म्हणाला, वहिनी, 15 मिनिटं समोरच्या खोलीत बसा, मी तुमच्यासाठी केमिस्टकडनं औषध आणतो. अरे नाही, रातोरात उतरेल ताप, मुग्धाने नकार दिला. पण राज कसला ऐकतोय? मी जवळच्या केमिस्टकडून औषधं आणतोय. वहिनी, तुम्ही नेहमी तिथूनच ऑर्डर करता ना? दार बंद करा, हा मी आलोच. एवढं बोलून राज निघून गेला. मुग्धा दार बंद करून सोफ्यावर पाय वर करून बसली. राजने ठरवले होते की आज मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन आपल्या मनाप्रमाणे करायचेच. इतक्यात केमिस्टचे दुकान आले. काय राजभाऊ, आज बऱ्याच दिवसांनी? राज दिसल्यावर केमिस्टने त्याला विचारले. एक औषध हवं होतं, त्यांनी उत्तर दिले. भाऊ, मग काय आम्ही मिठाई विकायला बसलोय की काय? इथे औषधच मिळेल, केमिस्ट चिडवत म्हणाला. तो राजचा जुना मित्र होता. राज हसला आणि म्हणाला, अरे दे लवकर. दे लवकर? केमिस्टने त्याच्याकडे आश्चर्याने पाहत विचारले, काय दे लवकर? अरे औषधाचं नाव तरी सांगले का? राजच्या लक्षात आलं की त्याने खरंच औषधाचं नावच सांगितले नव्हते. तो फक्त गडबडीत म्हणाला, वहिनीची तब्येत ठीक नाही आहे, तिला ताप आहे, मला फक्त एक झोपेची गोळी दे. तापासाठी झोपेची गोळी? असा विचार करत केमिस्टने त्याच्याकडे पाहिले. त्याला राजच्या मनातील विचार समजले. अशा गोष्टींचा त्याला खूप अनुभव होता. झोपेच्या गोळ्यांसोबतच त्याने तापासाठी औषधही दिले. राजने औषधांच्या गोळ्या खिशात ठेवल्या आणि पटकन परत जायला निघाला. तेव्हा केमिस्ट ओरडला, अरे भाऊ, कमीत कमी डोस तरी ऐकून जा. राजला आपली चूक कळाली. तो काउंटरवर परत आला. केमिस्टनी त्याला डोस सांगितला आणि डोळे मिचकावत म्हणाला, या झोपेच्या गोळीचे एकापेक्षा जास्त डोस देऊ नकोस, फार कडक माल आहे. अरे काय बकवास बोलतोयस? असे म्हणून आपल्या मनातील बिंग बाहेर फुटेल की काय या भीतीने राज घाईघाईत तिथून निघून जाऊ लागला. त्याची अवस्था आता चोराच्या मनात चांदणे अशी झाली होती. केमिस्ट मागून ओरडत होता, पुढच्या वेळी आम्हाला पण लक्षात ठेव मित्रा. राज त्याच्याकडे दुर्लक्ष करत पुढे निघून गेला.
घरी परतल्यावर त्याने मुग्धाला प्रथम तापाचे औषध दिले. ती औषध घेऊन झोपायला जायला निघाली होती, तितक्यात त्याने तिला थांबवले. वहिनी, अजून एक औषध बाकी आहे. किती औषधे आणलीस राज? मुग्धा थकलेल्या आवाजात म्हणाली. तिने गोळी घेतली आणि बाम घेऊन कपाळाला चोळू लागली. वहिनी दे मी लावतो, असं म्हणत राजने तिच्याकडून बामची डबी घेतली आणि तिच्या कपाळावर घासायला सुरुवात केली. काही वेळाने मुग्धाला झोपेची गुंगी यायला लागली आणि ती झोपी गेली. राज तिचे कपाळ दाबत राहिला. काही वेळाने त्याने मुग्धाला हलवून विचारले, वहिनी झोपली आहेस का? पण त्याला काही तिच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही. ती आता गाढ झोपली होती. आपला मार्ग मोकळा झाल्याचे पाहून राज आता खुश झाला. तो मुग्धाकडे अनिमिष नजरेने पाहू लागला. त्याच्या नसानसात वेगाने रक्त वाहू लागले. लाईट बंद करून तो मुग्धा शेजारी झोपला. त्याचवेळी खोलीत आलेल्या वाऱ्यामुळे टेबलावर ठेवलेला विनय आणि मुग्धाचा फोटो खाली पडून फुटला. कामांध झालेल्या राजने मुग्धावर ती झोपेत असताना पाशवी बलात्कार केला. सर्व काही शांत झाल्यावर राज दमून मुग्धाच्या शेजारी झोपला. आता ताप उतरेल तुझा वहिनी, मी तुझ्या तापाचा आता बंदोबस्त केला आहे, असे राज निर्लज्जपणे बडबडला आणि आपल्या मोबाईलवर मुग्धाचे नग्नावस्थेतले फोटो काढले. मुग्धा झोपेत हळुवारपणे कणत होती. राज अंथरुणावरून खाली उतरला आणि स्वतःचे कपडे घालू लागला. तेवढ्यात त्याची नजर साईड टेबलवर पडली. चुकून मुग्धाने तिची डायरी तिथेच ठेवली होती. कपडे घालता घालता राजने डायरीची पाने चाळायला सुरुवात केली. अचानक त्याची नजर एका पानावर पडली. मुग्धाने त्यात लिहिले होते की आतापर्यंत संतान सुखाअभावी मी खूप रडले आहे, पण आता नाही. आता माझा मुलगा माझ्यासोबत आहे. माझा मुलगा इतकी वर्ष माझ्यासोबतच होता आणि मी त्याला ओळखू शकले नाही. राज पण मला माझ्या मुलासारखाच आहे ना. आम्हाला स्वतःला मूल नसले म्हणून काय झाले? आम्ही लवकरच राजला कायदेशीररित्या दत्तक घेऊ. हे सगळे वाचून राजचे हातपाय थरथर कापू लागले. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. तो डोकं पकडून मटकन खालीच बसला आणि जोरजोरात रडायला लागला. हे मी काय केलं? ज्या वहिनीने आत्तापर्यंत मला मुलासारखे प्रेम दिले तिच्यावर मी, शी, लाज वाटते मला स्वतःचीच. आज मी दीर आणि वहिनीच्या पवित्र नात्याला काळीमा फासला आहे. अरे देवा, काय करून बसलो हे मी? आता या जगाला मी माझे काळे थोबाड कसे दाखवू? राजने फटाफट स्वतःच्या थोबाडीत मारून घ्यायला सुरुवात केली. थोड्या वेळाने थकून जाऊन त्याने मुग्धाच्या अंगावर सर्व कपडे चढवले, तिच्या पायावर आपले डोके ठेवले आणि घराबाहेर येऊन विस्कटलेल्या अवस्थेत तो वेड्यासारखा वाट फुटेल तिथे पळतच सुटला.
दुसऱ्या दिवशी सकाळी 8च्या सुमारास कुणीतरी मुग्धाला उठवून जागं करत होतं. तिने डोळे उघडले. तिचं डोकं अजूनही जड होतं. तिच्या घरात लोकांची गर्दी जमली होती. तिला उठलेलं बघून एक माणूस म्हणाला, वहिनी आणि दिराच्या नात्याला या लोकांनी काळीमा फासला आहे. हे ऐकून मुग्धाला अंगावर वीज पडल्यासारखा झटका बसला. ती त्या माणसाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. तेवढ्यात तेथील पोलीस निरीक्षक आत आले आणि म्हणाले, तुमचा दीर राजचा मृतदेह जवळच्या नदीत सापडला आहे. काल रात्री त्यांनी आत्महत्या केली. मुग्धाचे हृदय आता जोरजोरात धडधडू लागले. ती घाईघाईने पलंगावरून उठली, पण उठताच तोल जाऊन खाली जमिनीवर पडली. तिथल्याच एका महिला कॉन्स्टेबलने तिला सावरले आणि काल रात्री राजने त्याच्या मोबाईलमध्ये टिपलेले तिचे फोटोज तिला दाखवले आणि विचारले, काल रात्री ही सगळी मजा मारताना त्या मुलाला तू असं काय म्हणालीस की त्या बिचाऱ्याने आपला जीव दिला? फोटोज बघून मुग्धाला प्रचंड धक्का बसला. तिचे डोकं अजूनच गरगरायला लागले. काय होतंय तिला काही कळतच नव्हते. तिच्या शारीरिक स्थितीमुळे तिला कुणीतरी आपल्या जबरदस्ती केली आहे असा संशय येत होता, पण तिचे मन अजूनही ते स्वीकारायला तयार नव्हते. ती ढसाढसा रडायला लागली. इन्स्पेक्टरनी लेडी कॉन्स्टेबलला आता काही विचारू नकोस असा इशारा केला आणि विनयला फोन करून तसेच बाकीची औपचारिकता पूर्ण करून ती लोकं तिथून निघून गेले. हळूहळू लोकांची गर्दीही पांगली. तितक्यात विनयचा फोन आला की मी येतोय, घाबरू नकोस. पण मुग्धा त्याला काहीच प्रतिसाद न देता फक्त ऐकत राहिली. तिच्या शून्य झालेल्या डोळ्यासमोर बालपणीचा राज दिसत होता, जेव्हा ती या घरात नव्याने आली होती. विनय दुपारपर्यंत परतला आणि धावतच मुग्धाकडे खोलीत गेला. ती अजूनही बेडवर बसली होती, शून्याकडे नजर लावून. विनयने तिला हाक मारली, पण तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्यांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला, पण त्याचवेळी मुग्धाचे निष्प्राण शरीर एका बाजूला झुकले. मुग्धा, मुग्धा! विनय ओरडून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता, पण राजपाठोपाठ मुग्धा पण या दुनियेतून निघून गेली होती, कधीही परत न येण्यासाठी, राजला त्याच्या कृत्याचा जाब विचारण्यासाठी. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.